हाय मित्रांनो, आम्ही लोक जात आहोत दमनला. आम्ही तिघे आहोत, आम्ही तिघे जण आहोत. आता माझे दोन फ्रेंड लोक येणार आहेत, तर आम्ही त्यांचा वेट करतोय. मी स्कार्फ आणले आता, कारण खूप ऊन आहे. आम्ही आता निघालो आहोत. माझे फ्रेंड लोक सुद्धा आले आहेत, मागे आहेत ते लोक. हे दोघं माझे फ्रेंड आहेत. इकडे माझा भाऊ आहे पुढे आणि इकडे आम्ही आहोत. हा माझा पागल फ्रेंड आहे, खूप दिवसानंतर भेटलाय.
तो रेल्वे पूल कसा क्रॉस करायचा काय?
आम्ही थांबलो होतो ऍक्च्युली पेट्रोल भरण्यासाठी, तर पेट्रोल भरून झालंय, आम्ही निघालो आहोत. बघूयात आता म्हणतायत की रोड जो आहे तिकडचं ब्रिज तुटलेला आहे, तर दुसरं काय ऑप्शन आहे की काय ते बघावं लागेल. ऍक्च्युली दुसरं रोड जर का झाला असेल तर, या काही दुसरं ऑप्शन असेल तर बघूयात. आपण आता वापीमध्ये पोहोचलेलो आहोत. इकडे खूप गर्दी असते वापीमध्ये ऍक्च्युली, आणि खूप धूळ वगैरे, रस्त्याचं काम चालू आहे सध्या, काम चालू आहे. आणि मेन म्हणजे सेलवासमध्ये ऍक्च्युली स्टेशन नाही आहे, तर आम्हाला वापीमध्ये स्टेशनसाठी यावं लागतो. तरी आम्हाला अर्धा तास पाऊण तास ऑटोने जातो सेलवासपासून वापीपर्यंत. ऑटोने यावं लागते, नंतर इकडून स्टेशनवरून आपल्याला आम्हाला कोणती बस भेटते मुंबईला जाण्यासाठी, गावी जाण्यासाठी. असं बघा किती गर्दी आहे. तरी मुंबईपेक्षा तर कमीच आहे, पण तरी सुद्धा सेलवासमध्ये एवढी गर्दी नसते. बघा इकडे रोडचं काम चालू आहे, रस्त्याचं, एक साईडचं रस्त्याचं काम चालू आहे बघा. एकच साईडने सगळ्या गाड्या जात आहेत, येणाऱ्या गाड्या सुद्धा, जाणाऱ्या गाड्या सुद्धा. तर ट्रॅफिक जाम झाले. तर आता माहित नाही तिकडे किती वेळ लागेल.
आणि भाऊ कुठे राहिला अजून दिसत नाहीये तो, तर बघूयात आता ट्रॅफिक मधून बाहेर निघाल्यावरच कळेल. हे बघा, एक रोडचं काम चालू आहे, त्यामुळे एकच रोड चालू आहे इकडे, म्हणून हे ट्रॅफिक जाम झाले सगळीकडून. चारही साईडने गाड्या येणाऱ्या आहेत. बहुतेक तर बाहेर पडलोय अजून थोडं. भाऊ तर अजून दिसत नाहीये दूर दूर पर्यंत. झालं इकडे पोलीस पण इकडेच आहेत. भाऊ आता आलेला आहे. गर्दीतून आम्ही बाहेर निघालोय, आता निघत आहोत. भरपूर ट्रॅफिक, कशी ट्रॅफिक भेटली. आम्ही आता निघालो आहोत ट्रॅफिक मधून निघून, तर बहुतेक तर असं वाटतंय की इकडे पण ट्रॅफिक आम्हाला भेटणार आहे. अजून तर आम्हाला पस्तीस मिनिटं लागणार आहेत बहुतेक इकडून पोहोचण्यासाठी. आणि इकडे याला त्याला शोधण्यामध्येच आमचा अजून टाइम निघून जातोय. आता ते लोक कुठे गेले ते भेटत नाहीयेत. बघू. इकडे आता आम्ही थांबलोय, इकडून जातोय, तर बहुतेक तर इकडून पण आम्हाला ट्रॅफिक भेटणार आहे. खूप उशीर होणार आहे, एक तास लागतो आम्हाला, बहुतेक दीड दोन तास लागणार आहे. ती फिरवलेली आहे, बरं झालं, तिकडून खूप ट्रॅफिक होती. आता बघूयात कुठून चाललोय, कुठून जायचंय आम्हाला. आता खाली दिसतोय रोड, खाली आहे, खाली आहे. मंदिर बघा, पूर्ण असं गोल्डन असं केलेलं आहे, पूर्ण गोल्डन कलर मध्ये आहे सगळं. खूप छान असं मंदिर होतं. आता आम्हाला रोड खाली भेटलाय. बघा किती छान असं रोड आहे, इकडे नदी आहे. दमनमध्ये एंटर झालोय आपण. सगळे आम्ही थांबत थांबत जातोय, एक मागे राहिला तर पुढचे थांबत थांबत चाललोय सगळे. आणि संध्याकाळचं दमनला खूप लाइटिंग्स वगैरे असतात, तर व्ह्यू खूप छान असतो, बघण्यासारखं असतं. त्यामुळे आम्ही संध्याकाळचं प्लॅन केलं, नाहीतर ॲक्च्युली आम्ही लोक तर सकाळीच निघणार होतो, पण ऊन पण भेटलं असतं आणि जो व्ह्यू बघण्यासारखं होतं ते बघायला भेटलं पण नसतं आम्हा लोकांना.
इकडे पण रात्री हे लाईट्स वगैरे सगळे चालू होणार, तर खूप छान असं वाट वाटणार आहे. वाव, किती सुंदर असं आहे ना. काय माहिती काय आहे. इकडे गार्डन सुद्धा आहे. काय आहे काय माहित नाहीये, पण खूप सुंदर असं आहे बघा, खूप मोठं आहे. मित्रांनो, आता नारळाची झाडं सुरू झाली आहेत. दमण जवळ आलेला आहे. दमणला पोहोचलो आहोत. बघा, आपण पोहोचलेलो आहोत. बघा किती सुंदर वाटतोय, खूप भारी वाटतोय वातावरण. संध्याकाळचं आहे. संध्याकाळचे किती वाजलेले आहेत? सहा वाजलेले आहेत संध्याकाळचे. पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहोत दमणमध्ये. खूप खुशी होते बघून. सगळे आलो. आता आम्ही थोडं एन्जॉय करतोय. बघा किती सुंदर सीन वाटतोय, मस्त वाटत,
ही वाढ जरा लाईट वाढ.
खूप छान वाटतोय. तुम्ही नक्की व्हिजिट करून बघा. कधी फिरण्याचा प्लॅन झाला तर दमणचं नक्की करा. बघा,
ऊन थोडा कमी झाला असता ना, मस्त वाटला असता.
पण तरी सुद्धा एवढं ऊन नाहीये. बघा किती छान असं आहे. लाटा कशा येत आहेत. लोक काही कुत्र्याला पण आणतात. हे बघा, हे कळत नाही की कुत्रा त्याच्या घरातला आहे की बाहेरून त्याच्या मागे लागलाय. हा, तो कुत्रा त्याच्या मागे लागलाय की त्याने घरात.
अरे अंदाज घरातला असेल तो कुत्रा.
चालू चालू आता.
हे बघा, जॉगिंगसाठी पण माणसं इकडे येतात. जे जवळ राहणारे असतात ते येऊ शकतात, आपल्यासारखे नाही. ह्यांचं इंट्रोडक्शन करते.
काय वाटलं काम करायचं.
हा आहे माझा फ्रेंड भूषण आणि हा आहे त्याचा फ्रेंड
हाय पंकज.
पंकज. हा आहे त्याचा फ्रेंड पंकज. टाइम नंतर भेटलोय, एक वर्षानंतर भेटलोय आम्ही लोक. त्यासाठी इकडचं प्लॅन.
खूप एक्साइटमेंट.
<laughs> खूप एक्साइटमेंट आहे त्याला की म्हणजे इकडे येण्यासाठी आणि आम्हाला भेटण्यासाठी. भाऊ कुठे गेला? एकटाच येतोय.
फुटबॉल.
इकडे पण खूप छान फोटो निघत आहे. सगळे इकडे फोटो काढतायत. माझा फोटो फक्त बाकी राहिलंय, त्या लोकांनी काढून घेतलाय. बघा बघा बघा. तुम्ही इकडे जर का दमनमध्ये आलात तर मग इकडे हॉटेल सुद्धा आहे, तुम्ही इकडे स्टे करू शकतात. आता आम्ही इकडून उतरतोय खाली.
खराब होतील आहे तुझे.
इकडून आम्ही आता उतरणार आहोत. विचार करतोय उतरायचं की नाही, कारण शूज सगळे घालून आलोय तर खराब होतील. चला उतरूयात, आलोय तर. शूज काढा, सॉक्स पण काढून ठेवा एक साईडला, मग जाऊयात आपण. ए मला पण बाबा खाली. मित्रांनो, आता आम्ही खाण्यासाठी आणलेले आहे, चॉकलेट्स आणले आणि पाण्याची बॉटल आणले. तर ते आता आम्ही सगळे. हे आम्ही चॉकलेट्स आणले, घरात घरी होते तर म्हटलं घेऊन येऊयात. तर आता आम्ही खातोय.
तीन चार आहे.
घे ना आधी खाऊन घेऊयात.
भाऊजी या.
स्टोरी नको ठेवू.
रॅपर.
कारण मेल्ट झाले ना ते.
तर आहे काय, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आम्ही आलो होतो दमनला, देवका बीचला.
भूषण आता आमची चॉकलेटचे रॅपर शोधून शोधून आता त्याला खड्ड्यामध्ये टाकतोय.
तर तुम्ही पाहू शकता
बघा कसं टाकतोय.
किती छान व्ह्यू आहे. संध्याकाळच्या वेळी तर खूप सनसेट छान छान वाटतोय. ते बघा, ती छोटी मुलगी बघा किती मस्ती करते पाण्यात. ते बघा, तुम्ही पाहू शकता.
नाही समजत आहे यशवी. आता आम्ही निघणार आहोत. हे बघा, हे बघा, भूषणने काय पकडलंय हातात.
तू नको मागे येऊ तू.
<laughs> दमनला ड्रिंक वगैरे खूप स्वस्त भेटतात, पण त्याने ऍक्च्युली ड्रिंक नाही घेतले, पाण्याची बॉटल घेतले. पिशवी होती हेल्मेटमध्ये, पण आता त्याने पकडले.
सगळे फोटो वगैरे काढतायत. आता थोडं चेंज झालं ना, म्हणजे लाईट्स वगैरे लागले. मग अशी होतं सनसेट बघायला भेटलं आम्हाला. आता लाईट्स वगैरे आहेत, तर हे व्ह्यूज पण खूप छान आहे.
भरलंय ते त्याला, ते ते खराब आहे का?
बघा आता लोक भरत आहेत जास्त, संध्याकाळची वेळ आहे तर. इकडे आईस्क्रीम वाला सुद्धा आहे. आम्ही इकडे गाडी पार्क केल्या आमच्या.
खूप एन्जॉय केला.
बघा किती सुंदरच आहे. तुम्ही यूट्यूबला गुगलला पाहिलं असणार देवका बीच, तुम्ही सर्च करून बघू शकता. दमनमध्ये आहे देवका बीच. कधी आलात तर व्हिजिट करा नक्की. होय, उडवतोस काय मला? पुढचं दमन पूर्ण तरी बघू दे. इकडे आईस्क्रीमवाले आहेत, भेलवाले आहेत. आता खूप माणसं येत आहेत इकडे बसण्यासाठी. खूप छान आहे बघा लाईट्स, किती पब्लिक आहे बघा. खूप छान असं व्ह्यू आहे इकडे बघण्यासारखं. खरं
हा हा तो उडत होता रस्त्यावर.
हे दोघं बघा, बलून उडत होता, तो उडता उडता पकडून घेतलाय बाईक वरतीच.
खूप छान वाटतं. वाव, हे बघा इकडे घोडागाडी सुद्धा आहे. किती पब्लिक जमली आहे इकडे, जशी जत्रा भरली आहे बघू शकता. हे बघा, हे बघा इकडे बलून्स पकडलाय मिनीचं. हा, छोट्या मुलांना कुत्र्याला घोड्यावरती बसवतात.
याला माणसाला बसायचं तिथे एवढे पैसे वरती आले.
हे बघा, हे बघा कुत्र्याला बसवतात. कुत्र्याचे शौक पूर्ण होत आहेत.
तिथे त्याची कोण आहे?
तेच.
हा.
हम्म. आम्ही आता इकडून निघत आहोत. टाइम झालाय आता, भरपूर टाइम झालाय. पाणी वगैरे पितोय आणि निघतोय. आठ साडेआठ तर इकडेच झालेत. आता जाऊन आम्हाला बाहेरून बिर्याणी वगैरे घेऊन घरी जायचं आहे. तर तरी एक तास पोहोचायला लागेल.
कारण ट्रॅफिक वगैरे.
ट्रॅफिक वगैरे भेटणार आहे जसं येताना भेटलं तसं. तर आता आम्ही पोहोचलो आहोत, बिल्डिंग खाली आहोत. भाऊ गेला बिर्याणीची ऑर्डर द्यायला, शोरमा घ्यायला, आणि आम्ही आलो आहोत घरी. तर हा ब्लॉग आपण इकडे संपूयात. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओला सबस्क्राईब करा, भरपूर शेअर करा. असंच तुमचं प्रेम आमच्यावरती असू द्यात. बाय.